चालक आणि मालक
आज रोजी श्री माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत या विद्यार्थ्यांना त्यांच्या कष्टातून अ, त्यांच्या पालकांना तहसीलदार साहेबमार्फत अ, त्यांनी साडी व दस्ती टोपी असा आहेर केलेला आहे. आहेर स्वरूपी त्यांनी भेट दिलेली आहे. मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीने यांनी काय मेहनत घेतली, काय कुठल्या इन्स्टिट्यूटला यांनी ॲडमिशन घेतलं होतं, त्या ठी त्या ठिकाणाहून यांनी काय काय अ, उद्देश घेऊन पुढे जाणार आहेत, आपण जाणून घेऊया या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून.
माझे नाव अश्विनी आबाराव क्षीरसागर. मी बेलसर या गावची आहे. मी वेदांत कम्प्युटर इन्स्टिट्यूट या सं या इन्स्टिट्यूटची विद्यार्थिनी आहे. माझा माझा कोर्स हा सारथी आहे. सारथी या या ही एक एज ही एक संस्था आहे. या संस्थेसाठी मराठा म कुणबी मराठा या पात्रातील विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी ही संस्था आयोजित करण्यात आलेली आहे.
या माध्यमातून अ, काय काय फायदे येतं आणि विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी काय ॲडमिशन घ्यावं बरं?
या कोर्समध्ये बेसिक चार कोर्स आहेत. फर्स्ट कोर्स हा certificate in English language and communication skill and soft skills आहे. सेकंड सेकंड आहे certificate in information technology skills. Third, certificate in banking finance services and insurance. Second आहे ॲडव्हान्स मॉडेल आहे basic basic finance finance banking finance and इन्शुरन्सचा आहे.
याच्यामधून फायदे काय काय आहेत आणि विद्यार्थ्यांनी किंवा विद्यार्थिनींनी हे कोर्स का बरं करायचा?
या अंतर्गत एक योजना राबवली आहे. सरसेनापती वीर बाज बाजी पासलकर यांच्यामार्फत आहे शिकता शिकता कमवा योजना. या अंतर्गत आम्ही एम एस सी आय टीमध्ये ही एक बॅच हँडल केली होती एम एस सी आय टीची. त्यामधून आम्ही स्वतः स्वकमाईने आमच्या आईसाठी एक साडी आणि पप्पांसाठी काही वस्तू घेतलेल्या आहेत, त्यांना भेट दिली.
धन्यवाद.
राहणार आहे. वेदांत कॅम्प्युटर इन्स्टिट्यूट इथून मी सारथी हा कोर्स कंप्लीट केला आहे. हा ही योजना सरसेनापती वीर बाजी पासलकर यांनी शिकता शिकता विद्यार्थ्यांना कमवता यावे म्हणून ही योजना सुरू केलेली आहे. मी हा कोर्स कंप्लीट केलेला आहे. या कोर्स एका सारथी या कोर्समध्ये चार बेसिक चार बेसिक मॉडेल आहेत. या या मॉडेलमधून आपण इंग्लिश कसं बोलायचं, इंग्लिशमध्ये वाक्य कसे तयार करायचे, इंग्लिशमध्ये कसं कम्युनिकेशन करायचं हे सर्व शिकले जाते. आणि जॉब इंटरव्ह्यूसाठी विचारलेले क्वेश्चनचाही या कोर्समधून खूप चांगले ज्ञान मिळते. गावचा छोटासा उद्योग असेल तर तो आपण शहराकडे कसा वळवू शकतो, शहराकडे नेऊन कसा मोठा करू शकतो, त्याचे प्रेझेंटेशनही आपण तयार करू शकतो आणि त्याच्यातले मुद्देही आपण दुसऱ्यांना पटवून देऊ शकतो. मी विद्यार्थ्यांना असं सांगू इच्छिते, ग्रामीण भागातल्या सर्व विद्यार्थ्यांना असं सांगू इच्छिते की सारथी हा कोर्स शिक्षणासाठी व पुढील भविष्यासाठी खूप उपयुक्त ठरणारा कोर्स आहे. तर सर्वांनी वेदांत कॅम्प्युटर ardhapur येथे निश्चितच प्रवेश नोंदवावा.
हा कोर्स कुठल्या एका घटकासाठी, समाजासाठी, एका संबंध लॉबीसाठी आहे?
हा कोर्स फक्त मराठा समाजासाठी आहे. मराठा कुणबी मराठा, मराठा कुणबी इत्यादी.
Vedant computer M K C एलचे M S C I T centre संस्थाचालक आहे. माझ्या इथे एम के सी एलमार्फत सारथी हा कोर्स गेल्या वर्षीपासून चालू झालेला आहे. शासनाने एम के सी एलमार्फत काही विद्यार्थ्यांचे प्रवेश घेण्यासाठी मला काही अंकी संख्या, काही कमी प्रमाणात संख्या दिली होती. त्यामधून ग्रामीण भागातील बरेचसे विद्यार्थ्यांनी सारथीसाठी प्रवेश घेतला होता आणि हा प्रवेश घेतल्याच्या नंतर या सारथी कोर्समध्ये जवळपास चार मॉडल आहेत. ते चार मॉडल चांगल्या पद्धतीने ग्रामीण भागातील विद्यार्थिनीने चांगल्या प्रकारे पार पाडले आहेत. या क्र चांगल्या प्रकारे पार पाडले आहेत. तर या सारथीच्या विद्यार्थिनींनी हा कोर्स करता करता जसे की आता जी ही योजना चालू आहे, समजा वीर बाजी पासलकर शिकता शिकता कमवा, तर या विद्यार्थिनींनी या आपल्या चार मॉडल कंप्लीट करता करता स्वकमाईतून आपल्या आईवडिलांना साडी व दुपट्टा, आपला साडी व फेटा वडिलांसाठी हे त्यांच्या स्वकमाईतून घेतलेलं आहे. त्याचेच आज कार्यक्रम आपल्या तालुका तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांच्या हस्ते त्यांच्याकडून त्यांच्या आईंना गिफ्ट देण्यात आलेलं आहे. त्यामुळे मी ardhapur तालुक्यातील पूर्ण मराठा, कुणबी मराठा लक्षित बांधवांना, पालकांना एक सूचना इच्छ करू इच्छितो. हा कोर्स विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त असा कोर्स आहे. बरेच सारे विद्यार्थी हा कोर्स करून त्यांना सारथीमार्फत किंवा एम के सी एलमार्फत जॉब प्लेसमेंट लगेच ताबडतोब मिळत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना मी एवढीच इच्छा करतो की इच्छ शकतो की ह्या कोर्ससाठी जास्तीत जास्त मराठा बांधवांनी व विद्यार्थ्यांनी आपल्या वेदांत इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घ्यावा. याची पात्रता अशी आहे की त्या दहावी पास होणे, दा दहावी पास आणि वयाचे अठरा वर्ष कंप्लीट पाहिजेत. त्या विद्यार्थ्यांनी आवर्जून वेदांत कम्प्युटर येथे प्रवेश घ्यावा.
तसेच सारथीनंतर शासनाने यामध्ये पुन्हा महाज्योती ही ओ बी सीसाठी स्कीम, परत बार्टी ही जी आहे ती एस सी एस टीसाठी, यांचेसुद्धा शासन आता परिपत्रक काढणारच आहे. त्यामुळे महाज्योती आणि बार्टीचा हा सुद्धा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना निश्चितच फायदा होणार आहे आणि त्याचा जो काही एम के सी एलकडे डाटा आहे तो डाटा शंभर टक्के माझ्या इन्स्टिट्यूट वेदांत कम्प्युटर इन्स्टिट्यूटला हा मिळणारच आहे. त्यामुळं ओ बी सी आणि एस सी एस टी विद्यार्थ्यांसाठी सुद्धा या पुढीनंतर ही बॅच झाल्याच्या नंतर त्यांच्यासाठी सुद्धा स्कीम लागू राहणार आहे. त्यामुळे तो सुद्धा प्रवेश आम्ही घेण्याचे प्रयत्न करणार आहोत.